हे कुचके पेरू.
अहो अहो, हे काय?
बापासारखं पोरीचंही डोकं फिरलेलं दिसतंय.
गजराताई, तुम्ही तर नाही एवढं. आणि त्या ईठ्ठलाला सांगा.
काय सांगू?
म्हणावं मळ्याची लई नासाडी होऊन गेली, एकदा येऊन जा. सांगाल ना? हे घ्या.
चल हो तिकडं, लोचट कुठली कार्टी.
आई आई ग, आई, बाबा, आई, बाबा.
नागो. बरं नव्हे हे. तुम्ही वारकरी पंढरीला निघालात पांडुरंगाच्या दर्शनाला आणि पांडुरंग लाथाडू असल्या भावनेनं पंढरीला जाऊन तुम्हाला पांडुरंगाचं दर्शन कसं होईल?
पांडुरंगाचं दर्शन होणार नाही का रे बाबा?
लहान मुलात ज्याला देव दिसत नाही, त्याला तो जगात कुठेही दिसणार नाही.
ऐका हो ऐका, या महात्म्याचा शाप ऐका. तुम्हाला पांडुरंग दिसणार नाही. मोठा धर्मात्मा पुण्यात्मा की नाही? चला पांडुरंग.